आपल्याला कारण मी काहीतरी भाषण करायला नाही आपल्याला आपल्या भावाला न्याय घ्यायचा आहे आपले सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत पण अठ्ठावीस तारखेला आपण बीड जिल्ह्यातल्या जनतेनं महोत्वाचं आव्हान केलं त्याच्यात आपल्या ताईला पण आव्हान केलं माझ्या बापाच्या न्यायासाठी आपण सगळे आला पाहिजे देव शब्द आपण अंतिम मानायचा जर संतोषबाई यांची मुलगी आव्हान करते माझ्या बापाच्या न्यायासाठी आपण मोर्चात आलं पाहिजे आपण सगळ्या बांधवांनी राजकारणाच्या पलीकडं जाऊन त्या शब्दाला तो अंतिम शब्द मानून सगळ्यांनी सहभागी व्हायचा कारण शेवटी बिखीबाईन हाक मारली हाक कुणी मारली याच्यावरती सगळ्यांनी लक्ष द्यायचं असतं एका युतीनं आपल्याला हात मारले एक एकाही पक्षातल्या किंवा दुसऱ्या कुठल्या गटातल्या ग्रुपमधल्या माणसानं तो शब्द राजकारणात तोलायचा नाही कोणत्या राजकारण्याने असं म्हणायचं पण नाही की मला सांगितलं नाही मला बोलवलं नाही अमुक अमुक नस माणसाचं आव्हान केलं आहे इथं अमुक नाही तर नाही इथं एका लेखेवालेनं आपल्याला हक मारली त्या लेखीच्या आक्रोशासाठी तिच्या दुःखासाठी आपण सगळ्या पक्षातले असो किंवा सामान्य जनता असो सगळ्यांनी सहभागी मग तो कोणी पण असू देत त्याने म्हणायचंच नाही आमत्यानं ठेवायला आम्ही जात नाही शेवटी लेखीबाडीच्या जी हाक आहे <laughs> त्या हाकीवर लक्ष ठेवायचं त्या मायामाऊलीच्याही डोळ्यात पाणी गावाच्या पण डोळ्यात पाणी आणि उभ्या महाराष्ट्राच्या सुद्धा पूर्ण महाराष्ट्र खरळला आहे एक घर असं नाही तर की तिथं दुःख नाही कारण ही, ना ही। निर्गुण हत्या अशी राज्यात झाली नाही इतकी क्रोरपणानं त्यांनी ती हत्या केलेली त्यामुळं प्रत्येक घर दुःखी आज मी परबणीकडं होतो प्रत्येक जागेवर गावाचे गावळे जे थांबले ते प्रत्येक गावातले लोक म्हणायचे आपल्या संतोष मिळायला आपल्याला न्याय द्यायचा प्रत्येक माणूस म्हणत मौनु होता म्हणून जिल्हाभरातल्या लोकांनाही सांगतो हा जनतेच्या वतीनं मोर्चा विस्तार केला निघणार पुन्हा पुन्हा त्याच विषयाकडे येतो की एका लेगीनं आपल्याला ले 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 हाक मार आणि हाक मारताना तिने सांगितलं माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे त्यासाठी सगळेजण मोर्चा द्या मग आता समोर कोण आणि मागं कोण हे आपण नाही बघायचं आपण समोर ठेवायचा फक्त आपले संतोष पाहिजे बाकी समोर कोण आहे मागं कोण आहे पुढं कोण आहे हे डोक्यात नाही ठेवायचं आपण प्रत्येकजण जातो आहे तो संतोष भायसाठी जातो आहे न्यायासाठी जातो आहे आपल्या जा लिखेन आपल्या हात मारली त्याच्यासाठी जातोय हे जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी ही गोष्ट लक्षात ठेवा तुमचे पक्ष जर याच्यात आणत बसलात तुम्हाला मान पान जर याच्यात आणत बसलात तर तुम्ही एका लिखेला काय न्याय देणार आहेत असा अर्थ जिल्ह्यावर जाणार आहे राज्यभर जाणार कोणात जर काही कुजबूज असेल तर ती सोडून द्या कारण मी त्याच लेखीच्या दारातून बोलतो म्हणून त्या लेखीन हाक मारली कोणीही विचार करू नका सगळ्याच्या सगळ्या जणजनांना अठ्ठावीस तारखेच्या मोर्चा सहभागी व्हा हे माझं जाहीरपणानं या राज्यातल्या आणि बीडमधल्या बांधवांना लेखेचे हाक तिचा शब्द कोणी खाली पडू देऊ नका तुमचं राजकारण बाजूला ठेवा आणि तिने हाक तुम्हाला मारली तिच्या हाकेला ओ होऊ देऊन सगळ्यांनी मग तो पक्ष असेल काय काय असेल तो कोणी पण असेल सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी व्हा कारण लिगीन अपेक्षा आपल्याकडून ठेवली न्यायाची आपली जबाबदारी संतोष संतोषबाईला न्याय देण्याची आणि न्याय शंभर टक्के मिळा काही पण होऊ देत इथंच म्हणून सांगत नाही तर मी तिकडंसुद्धा सांगतो आणि गावकऱ्यांना पण माहिती न्याय घेतल्याशिवाय तुम्ही हटायचा नाही मी सुद्धा आटकला कोणी पण असू दे किती गाव वगैरे असते पन्नास मंत्री होते कोणाच्या बापाला हटत नाही राहतो संतोष भायाला न्याय मिळणार त्याची काळजीच नाही करायची आपण पूर्ण जीवपणाला लावणार न्याय घेणार आरोग्य बी कसे भेटत नाही बघू मी तर आजच सांगितलं मुख्यमंत्र्यांना सुद्धा पुन्हाही सांगतो आणखीन तरी या समाजाचा तुमच्यावरचा विश्वास ढळलेला नाही मी काय सांगतोय मुख्यमंत्री साहेब नीट ऐका आणखीन तरी या समाजाचा विश्वास तुमच्यावरचा ढळलेला नाही आरोपी एकही मोकाट राहता कामा नाही सुटता सुटता एकही कामा नाही याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा हो। आणि सगळे आदर करा या गावाच्या वतीनं जितपरे संशय जातोय तिथपर्यंतचे सगळे घ्या तुम्ही म्हणता माझं आहे माझ्या सरकारमधलं आहे सरकार, सरकार नाही ना फार नाही ना कोणी नाही आढळला की तो साधा नेता असू नेता मोठा असो मधीच फेकला पाहिजे जर समाजाला कधी वाटलं की जी आशा मुख्यमंत्र्यांकडून आहे ती आशा आता पूर्ण होत नाही त्या दिवशी ही तपास जर जनतेनं हातात घेतला तर मग मात्र अवघड होईल की मी धमकी नाही देत मी जे बोलतो ते मी करत असतो कारण एक लेखीचा आक्रोश महाराष्ट्र नाही ऐकू शकत आणि बघू पण नाही शकत म्हणून हे हे दुःख आहे म्हणून आजही मुख्यमंत्री साहेबांवरती या समाजाच्या आशा आणि अपेक्षा आहेत की जे शंभर टक्के न्याय देतील दे तसं ते विधानभवनात बोलले सुद्धा विधानसभेच्या पटलाव मात्र त्याला विलंब लावू देऊ नका कारण तुमच्या पोलीस यंत्रणेला जर पंधरा दिवस लागत असते नुसते कॉल डिटेल घ्यायला तर मग मात्र शंका येईल आणि एकदा जर हा समाज शंकेत गेला तर मग मात्र लोक आटणार नाही म्हणून याच मत्स्याजोडमधून तुम्हाला आमचं आव्हान आहे तुम्हाला मुख्यमंत्र्यांना विनंतीसुद्धा आहे संतोष भयाच्या सगळ्या मारेकऱ्यांना मा, तुम्ही तातडीनं पकडून मधी टाका त्यांचे ज्यांचे क्वालिटेलमध्ये सापडलेत मग तो कोणी असो को करत हे एक ना एक दिवस सगळं पडणार हा होता मग त्याला पाठीशी तुम्ही घालायचं नाही जेवढ्या मागण्या त्या सगळ्याची सगळ्या तुम्ही तातडीनं मार्गे करा कारण सध्या पालकत्व आता तुमच्याकडे त्यामुळं कामात कसूर नको तपासात कसूर नको कुठं त्यांना फटका होईल असा सुद्धा तपास नको कठोरपणे तपास केला पाहिजे आणि कडक कारवाई करून त्यांना सगळ्यांना मध्ये टाकला पाहिजे मग तुम्ही ज्या तपास यंत्रणा लावल्यात ला, त्यांनाही वेळ लागला ला नको शारण दोन आरोपी धरायला तुम्हाला जर पंधरा पंधरा दिवस लागतात म्हणल्यावर एवढे मोठे नाहीत ना ते तुम्हाला कोणाकोणाला सत्तेच्या बाहेर काढायचं एवढे मोठे नाहीत ना ते की तुम्ही तेही करू शकत नाही राज्यातला एवढा मोठा समाज अंगावर घ्यायचा आणि कोणातरी चिटलं चिलटाला माकडाला सांभाळायचं हे मुख्यमंत्र्यांना न शोधणार घरातला बाप गेलाय कोणाचा तरी पती गेलाय आज कोणाचा तरी भाऊ नाही आहे आई बापाचा मुलगा गेलाय हे तरी डोळ्यासमोर ठेवून राजकारण न करता काम केलं पाहिजे आणि हे अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडून सध्या तरी समाजाची हायकी ती न्याय देतील आणि लोकांना अशी आहे आम्हालाही आशा आहे की मुख्यमंत्री शंभर टक्क्याच्या न्याय देतील पण तुम्ही साध्या साध्या कामाला जर आठ आठ दहा दहा दिवस लावायला लागले तर मग लोकांनी तर अशा किती दिवस करायची म्हणून तुम्हाला सावध करतो आहे आम्ही की या संतोष भैयाच्या लेकीला न्याय पाहिजे या समाजाला न्याय पाहिजे या गावाला न्याय पाहिजे या राज्याला न्याय पाहिजे न्याय मात्र तुम्ही लवकर द्या नसता न्याय आम्हाला घ्यावा लागणार आहे आमचा मग नावी लाजवे हे तुम्ही समजून घ्या आणि तुम्हाला विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की तातडीने आता तरी तुम्ही चक्र काय ठरवायचे ते ठरवा तुम्हाला काय फुमक वाढवायची तुमची ती वाढवा पण तातडीनं हे सगळे डांबा कोणालाही ठेवू नका साधा गुन्हा जरी झाला साधा एकशे सातचा तरी भरपुरिस आला दिली एकशे सातचा साध्यातला साधा आज एवढे मोठमोठाले गुन्हे त्यांच्यावर कोणावर खांडण्याचे कोणावर ॲट्रॉसिटीचे कोणावर तीनशे दोनशे कोणावरती तीनशे सातची तुम्ही यांना सापडत नाहीत म्हणता मग राज्य तुम्ही तर बिघडित नाहीत ना अशी शंका मात्र येऊ देऊ नका असे आहे अपेक्षा पण आहे की मुख्यमंत्री लवकरात लवकर सगळ्या मागण्यांना न्याय देतील नाही दिला तर मत्स्यजोग म्हणत कुटुंब म्हणत ते आंदोलन करायला आम्ही राज्यात तयार एका दिवसात राज्य बंद पाडायचं म्हटलं तरी ही संतोष बघण्यासाठी एका दिवसात राज्य बंद पाडू आले पण जोपर्यंत आशा आहे त्या आशयाच्या आत अपेक्षेच्या आत मुख्यमंत्री साहेबांनी या मागणीला न्याय द्यावा आणि या कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्याही वतीनं तुम्हाला हात जोडून विनंती आम्ही अकरा स्थळेपणा करत नाही आम्ही आजही मुख्यमंत्र्यांना विनंती करूनच आहे कारण आम्हाला फक्त न्याय पाहिजे आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही आहे तुम्ही न्याय द्या ही आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो कारण जवळ आता समाजाचा संयम आहे तोपर्यंतच सहन होणार आहे पण तुम्ही जर आमची पुन्हा पुन्हा विनंती करूनही फसवून फसवणूक आणि तकाफटका करणार असलात तर संयम सुटूही शकतो समाजाचा त्याला नावेलाच मात्र पुन्हा सांगतो अठ्ठावीस तारखेच्या मोर्चा राजकारण कोणी आणू नये हीसुद्धा आमची अपेक्षा आहे कोणी त्याच्यात राजकारण आणू नये कारण एका लेखीच्या बापाला न्याय द्यायचा आहे कोणाच्या तरी मुलाला द्यायचं आहे कोणाच्या तरी भावाला न्याय द्यायचा आहे हे सगळ्या लोकांनी समजून घेणं गरजेचं याच्यात कोणीही राजकारण आणू नये फक्त संतोष भयाला न्यायासाठी तो मोर्चा आहे म्हणून सगळ्यांनी समोर होऊन कोणी न मागं राहता या जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेने या मोर्चात यावं पण कोणी राजकारण करू नये कारण समाज आणि हा जनतेचा मोर्चा आहे जनतेच्या वतीला निघतो याच्यात सगळे सहभागी हो न्याय मात्र आपण त्यांच्याशिवाय सोडणार नाही तिची काळजी करू नका कुटुंबालाही आपण सगळ्यांनी आधार द्या सगळेजण धीर द्या जिथं जिथं मदत लागत तिथं तिथं आम्ही उभा राहतोय आणि नाही लागली तरीही आम्ही उभा राहणार आम्ही हाल सोडणार नाही त्याचं आता टोकाचंच लढायचं ठरवलं था था तर याचा शेवटच आता करायचा त्याशिवाय हरकत नाही जोपर्यंत होत सर तोपर्यंत करू देखीलच मुख्यमंत्री न्याय अपेक्षा आहे बघू पुढं मुख्यमंत्री आपल्या आपण जे त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे जो विश्वास ठेवला आहे त्याला न्याय द्यायला ते पात्र राहतायत का गरीब मराठा समाजाचं दुःख ते वाटून घेत आहेत का हे आपण बघूया कारण एक आशा आहे पुन्हा त्या शब्दावरती येतो एक अपेक्षा आहे की घोरगरीबांचं दुःख मुख्यमंत्री वाटून घेतील आपल्या शेताला फटका करणार नाहीत आणि नजरेतून ते समाजाच्या उतरणार नाहीत पडणार नाहीत याची जे काळजी घेतील पुढचा विषय त्यांचा आहे आपण अठ्ठावीस तास सगळ्यांनी सहभागी जिल्ह्यातल्या लोकांनी व्हावं पण कोणी त्याच्यात राजकारण करू नये हीसुद्धा एक आमची विनंती आहे सगळ्यांना थांबतो पुन्हा एकदा भैयाला मी विनप्र आव्हान अभिवादन करतो आणि थांबतो धन्यवाद 嗯。